अकोला जिल्ह्यात दिवसेगणिक कोरोना रुग्णांची संख्या झपाट्याने वाढत आहे. कोरोना संसर्गाने धोकादायक पातळी ओलांडली असून प्रशासनाकडून उपाययोजना करूनही रुग्णांची संख्या आटोक्यात येत नाही. Murtijapur तालुक्यातील रामटेक चिंचखेड या गट ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या ग्राम चिंचखेड या वीस ते पंचवीस घरांच्या छोट्याशा गावात भटक्या आदिवासी जमातीमध्ये मोडणाऱ्या फासेपारधी समाजाचे वास्तव्य आहे. जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार कुरुम प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत प्रत्येक गाव खेड्यात R T P C R ही कोरोनाची तपासणी सुरू आहे. चिंचखेड येथे बासष्ट जणांची तपासणी करण्यात आली. या तपासणीचा अहवाल सत्तावीस फेब्रुवारी रोजी आरोग्य विभागाला प्राप्त झाला. यामध्ये चिंचखेड येथील बावीस तर माणा येथील पाच रुग्ण बाधित असल्याचा अहवाल मिळाल्याने प्रशासनाकडून संबंधित रुग्णांना सायंकाळी हेंडज येथे क्वारंटाईन करण्याची धडपड सुरू झाली. मात्र या गावातील कोरोना बाधित महिला व पुरुषांनी हेंडज येथे जाण्यास स्पष्ट नकार दिला. यंत्रणेतील सर्वजण उलट्या पावली परत आले. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी अकरा वाजताच्या दरम्यान कोरोना पथकातील माणा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक घनश्याम पाटील, जमादार दिलीप नागोलकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रदीप उमक व इतर सहकारी, Murtijapur पंचायत समितीचे आरोग्य पर्यवेक्षक कृष्णा वाडेकर, तालुका कृषी अधिकारी सुहास भेंडे, डॉक्टर अश्विनी अत्राम, आरोग्य सेवक नागराज पटेल, पटवारी रवींद्र गिरी, समाजसेविका रजनी पवार यांनी गावात जाऊन आदिवासी लोकांची समजूत काढून हेंडज येथे दाखल होण्याचा सल्ला दिला असता बाधितांनी जुमानले नाही. अखेर माना व Murtijapur येथील एकशे आठ क्रमांकाच्या दोन रुग्णवाहिका बोलावण्यात आल्या. मात्र या गावातील बाधितांनी हल्लाकल्लोळ माजविला तर काहींनी विष प्राशन करण्याची धमक्या दिल्याने यंत्रणेतील उपस्थितांची भांबेरी उडाली. कारण आदिवासी कुटुंबातील बाधित रुग्ण जर हेंडज येथे क्वारंटाईन करण्यात आले तर त्यांच्या कुटुंबातील इतर सदस्यांची वाताहत होणार असल्याने त्यांनी मनाई केली. शेवटी प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी वर्गांशी सल्ला मसलत करून चिंचखेड गावातील बावीस बाधित रुग्णांना होम क्वारंटाईन करण्यात आले. अखेर या नाट्यावर पडदा पडला. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.